साधा शेतकरी आयुक्त, कृषी आयुक्त इथं नाहीये आणि मोठ्या मोठ्या गप्पा आपण करतो. हे आम्ही चालून घेणार नाही. आणि स्वराज्याची ठामपणे ही भूमिका राहणार आहे की तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर तुम्हाला रस्ता आम्ही कसं उतरून दाखवू हे तुम्हाला थोड्या दिवसात, या 7-8 दिवसातच तुम्हाला दिसून येईल. आणि म्हणून मी धनंजयना सांगितले की स्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही खरी परिस्थिती समजून घ्या. मला स्वराज्याचं डॉक्टर धनंजय जाधवांचं सरचिटणीसांचं कौतुक करायचं आहे की त्यांनी चांगल्या पद्धतीने एक स्टिंग ऑपरेशन एक ऑपरेट केली आणि खऱ्या अर्थाने काय नेमकी परिस्थिती आहे हे समजून घ्यावं. आणि त्यांनी आपल्या व्हिडिओ फुटेजमध्ये हे नुसतं तुम्हाला एक झलक दाखवलेली आहे. असे एक 8-9 व्हिडिओज आहेत ज्याच्यात आपल्याला खरंच समजते की शेतकऱ्यांना कसं फसवलं जातं, हे मोठं रॅकेट कसं निर्माण झालेलं आहे. म्हणजे शेतकरी तर मुळात इतका व्यथित आहे, एवढा त्रासलेला आहे. ते जीएसटीच्या माध्यमातून असेल, म्हणजे मी माझ्या तर लोकसभेच्या भाषणात जीएसटीच्या बद्दल शेतकऱ्यांना एवढा त्रास जीएसटीचा आहे. म्हणजे 8% 5% तुम्ही युरियावर घ्यायचं, 12% त्या सगळ्या इतर खतांच्यावर घ्यायचं, 18% कीटकनाशकवर घ्यायचं. आणि या बिचाऱ्या शेतकऱ्यांना, एकही शेतकऱ्यांना मी प्रश्न विचारला तुम्हाला जीएसटी माहीत आहे का, त्यांना काही माहीत नाही जीएसटी, पण टॅक्स भरतो एवढंच माहीत आहे. म्हणजे हे सगळे हा त्रासलेला विषय हा जीएसटीचा असताना या युरिया खरेदीच्या बाबतीत जे निदर्शनास आलेलं आहे हे फार भयानक गोष्ट निर्माण झालेली आहे. म्हणजे 266 रुपयाचं पोतं आज तुम्हाला 800 रुपयाला विकलं जातं. धनंजय जाधवांनी स्वराज्यांनी आयुक्तांना भेट घेतली, कृषी आयुक्तांना भेट घेतली. कृषी आयुक्त म्हटले लगेच 2 दिवसात कारवाई करू. कारवाई तर झाली नाहीच, पण वाईट ही आहे की जे महाराष्ट्राला परवडत सुद्धा नाही, शेतकऱ्यांना सुद्धा परवडू शकत नाही की कृषी आयुक्त नेहमी आपल्या खुर्चीवर बसायला पाहिजे आणि कारवाई करायला पाहिजे जे ह्या गोष्टी चुकतात, त्यासाठीच कृषी आयुक्त नेमला असतो. दुर्दैवाने महाराष्ट्राकडे या मिनिटाला कृषी आयुक्तच नाहीये. कृषी मंत्री ठीक आहे, तुम्ही आता लोकसभेच्या वेळी भरपूर फिरला, राजकारण हा एक लोकशाहीतला एक भाग आहे, पण आता रस्त्यावर येणं त्यांनी गरजेचं आहे. सगळ्यात जास्त हे जे फसवणूक जी सगळ्यात चालती ही मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने बीडमध्येच आहे, विदर्भात आहे, आता पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा सुरुवात त्याची झालेली आहे. व्हॉट्सअप ऍप सुरू केलं. व्हॉट्सअप ऍप काय सुरू केला की शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या तक्रारी ज्या काही असतील त्या तुम्ही द्यावेत. आता शेतकरी कुठं वापरणार आहे व्हॉट्सअप ग्रुप, व्हॉट्सअप नंबर? आणि आतापर्यंत जर व्हॉट्सअप नंबर वापरला कारवाई किती झाली त्यांनी ते सांगावं.
म्हणजे इथं आपण म्हणतो की महाराष्ट्र काय देश, भारत हा कृषी प्रधान देश आहे. मला ठामपणाने सांगायचंय, अधिकारांनी सांगायचंय की हे एक मोठं रॅकेट आहे. त्यामध्ये डीलर आहेत, अधिकारी आहेत, हे सगळी फसवणूक हे शेतकऱ्यांची होते. ह्या बिचारा शेतकरी त्याला गरज असते म्हणून तो युरिया घेऊन टाकतो. एक उदाहरण तुमच्या पुढे व्हिडिओच्या माध्यमातून की दाखवून दिलं की बाबा ठीक आहे, आम्हाला तुमच्या 260 रुपयाचा पोता जसं आता तुमच्याकडे आमच्याकडे म्हणजे आम्हाला गरज आहे युरियाची म्हणून तुम्ही पैसे वाढवा पण आम्हाला पोतं द्या. ऍपमध्ये तर दिसते, पहिल्यांदा म्हणायचं ऍपमध्ये दिसत नाही, तुमच्याकडे स्टॉकमध्ये दिसले, पहिल्यांदा म्हणायचं नाही, मग आपण म्हटलं की हो आहे, मग ठीक आहे आम्ही देतो पण लिमिटेड स्टॉक आहे. मग आम्ही मध्ये लिमिटेड स्टॉक असेल चालते बाबा 200 300 दे, 500 दे, 800 रुपये तिप्पट पैसे घेतलेले. हे काय शेतकऱ्यांना परवडणार नाही, फसवणूक आम्ही खपवून घेणार नाही. स्वराज्याच्या माध्यमातून मला सरकारला आवाहन करायचंय, तुम्ही जर ह्याच्यावर कारवाई केली नाही, तुम्ही जर ज्या गोष्टी आम्ही तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्याच्यावर ऍक्शन जर घेतली नाही तर मग स्वराज्य याच्यात उतरणार. आणि स्वराज्य ज्यावेळी उतरणार त्यावेळी फुल ऍक्शनच्या मोडमध्ये आम्ही असू. आणि फुल ऍक्शनचा मोड म्हणजे जर उद्या काही कायदा व्यवस्थेमध्ये सुव्यवस्थेमध्ये काही गडबड झाली तर त्याला सरकार जबाबदार असणार. शेवटी आपण कोणासाठी जगतो? आपल्याला हे सगळं धान्य मिळतंय म्हणून आपण जगू शकतो. आणि ह्यांना जर त्रास होत असेल तर जीएसटीने तर हैराण करून टाकलेलं आहे. आता या खताच्या माध्यमातून हैराण जर करत असतील, बिचारा शेतकऱ्यांना सुद्धा काही परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्याला खतं घ्यावा लागतात म्हणून काही किंमत देऊन घ्यायचे. साधा शेतकरी आयुक्त, कृषी आयुक्त इथं नाहीये आणि मोठ्या मोठ्या गप्पा आपण करतो. हे आम्ही चालून देणार नाही. आणि स्वराज्याची ठामपणाने ही भूमिका राहणार आहे की तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर तुम्हाला रस्ता आम्ही कसं उतरून दाखवू हे तुम्हाला थोड्या दिवसात, या 7-8 दिवसातच तुम्हाला दिसून येईल. माझी तर उलट आणि सरकारला सूचना आहे, हे जे रॅकेट आहे हे रॅकेटमध्ये जे जे कोण दोषी आहेत यांना मोकाच्या अंतर्गत यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मला ज्यावेळी आम्ही चर्चा करतो मोका लावायलाच पाहिजे का, खरे म्हणजे गुन्हेगारांना लावतात मोका, पण हा गुन्हा नाही का? शेतकऱ्यांना फसवणच हा किती मोठा गुन्हा आहे. म्हणजे गुंडगिरी केली म्हणजे गुन्हा, गुंडगिरीच्या माध्यमातून तुम्ही मोका लावता, मग शेतकऱ्यांना फसवणं हा तर त्याच्यापेक्षाही मोठा गुन्हा आहे.
हा संघटित हे नियोजन आहे सगळं चालू आहे असं माझा तर स्पष्ट आरोप आहे. डीलर असेल आणि अधिकारी सुद्धा वर्ग असतील, हे हप्ते कसे का देतात, हे हप्ते कसे दिले जातात, याची धाडसच कशी होती या डीलर लोकांची की सांगणं की आमच्याकडे युरियाचा स्टॉक नाही, जे ऍप मध्ये दिसतंय युरियाचा स्टॉक आहे. कृषी मंत्र्यांनी, कोणी असेल ते कृषी मंत्री, आजपर्यंत किती कारवाई केलेली आहे याचं आम्हाला त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. आणि आता खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे, हा मेन सीझन असतो ज्यावेळी लोक युरिया घेत असतात.